पटापट लाईव्ह मध्ये. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. कारण मी चेहरा दाखवू शकत नाही, दाखवला असतं पण काय. तर पटापट कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा. या सर्वांनी पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. 961 झालं का सर्वांचं? कोणाचं चहा जेवण झालं असेल तर या गप्पा मारायला. <laughs> आज आपण फुलटू बोलणार आहोत. जर तुम्ही मनापासून कमेंट करणार, मनापासून सपोर्ट करणार तर मी बिंदास तुमच्याशी मनमोकळेपणाने गप्पा मारणार आहोत. तर या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती. <clears throat> कोणाचा ड्युटीहून आल्यावर चहा पाणी झाला असेल, जेवणाची तयारी चालू असेल कोण्या ताईंची. आता बरेचसे ताई आपापल्या ड्युटीवरती आहे. कोणी बँकेमध्ये असेल, कोणी पोलीस कर्मचारी असेल, तर 24 तास ड्युटी करावी लागते ताईंना आणि त्यांना, म्हणून जेवणामध्ये स्वयंपाकामध्ये खूप उशीर होतो त्यांना. तर या सर्वांनी पटापट गप्पा मारायला, आणि तुम्ही फुल सपोर्ट करत असाल तर तरीच मी लाईव्ह येणार आहे आणि एक तास तुमच्याशी बोलणार आहोत. फुल सपोर्ट करणार असेल तरच. तर या सर्वांनी पटापट पटापट लाईव्ह वरती. तर शुभ संध्या सर्वांना. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा पटापट. नयनदीप ताई नमस्कार, नमस्कार. आणि एक नंबर एंट्री. श्री स्वामी समर्थ. नमस्कार नयनदीप ताई. आणि एक नंबर एंट्री झालेली आहे ताईंची बघा. जेवण झालं का ताई? आता शिकतं चहा पाणी चालू असेल भो ताईंचा. शुभ संध्याकाळ ताई, शुभ संध्याकाळ. <laughs> कशा आहेत ताई मग? लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि फुल टू सपोर्ट करा. तरीच मी आज एक तास तुमच्यासाठी लाईव्ह थांबणार आहे. आणि कमेंट करा भावानो, फुल कमेंट करत असेल तर तरीच लाईव्ह थांबेल. नाहीतर काय आहे ना, कोणी जातात मग गायब होणे काय की. आणि फुल सपोर्ट करा, सर्वांना कळकळीची विनंती आहे. मी बरा आहे ताई. श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. तर सर्वांना विनंती, कमेंट करा भावांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तो जल्दी जल्दी लाइक और कमेंट कीजिए, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, फुल सपोर्ट करो आज. हो ताई, ए जेवण लवकर होते बाबा आमच्याकडे, 6लाच, 6, 6:30ला. 7 वाजा लोक चालते जेवण म्हणजे. आणि हॉस्टेलला गेल्यावर तर हॉस्टेलचे नियम पाळावे लागते, 7:15लाच जेवण. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. नयनदीप ताई म्हणता. नमस्कार सीताराम भाऊ, पामा भाऊ. कसे भाऊ, कसे तुम्ही? आणि तुम्हाला पण सबस्क्राईब केलेले आहे मी. दोन का तीन सबस्क्रायबर आहे तुमच्या चॅनलचे. सीताराम भाऊ, सीताराम. श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. तर सर्वांना विनंती आहे, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा रे भाऊ. <clears throat> हो, जेवण झालं ना, जेवण झालं. हो. सहा लोक आहे सीसीवरती, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा ना भावांनो आणि फुल सपोर्ट करा, ही कळकळीची विनंती आहे. आणि मी तुमच्यासाठी, खास तुमच्यासाठीच येत असतो लाईव्हवरती. मला खूप आनंद होतो सर्व मित्रांशी बोलून. तो छह लोग है सीसी पर, लाइव को लाइक करे, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया.
तो फुल सपोर्ट करो और फुल वॉच करो. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. मुझे भी आनंद आता है सबसे बात करके. <clears throat> तो यही गुजारिश है आपसे कि मुझे सपोर्ट कीजिए. लाईक करा सर्वांनी, पटापट कमेंट करा. आणि दोनच लाईक आलेले आहे आणि बाकीच्यांनी पण कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा. तीन लोक आहे शिशीवरती, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा भावांनो. नाही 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 दादा, मी भेणार नाही आता. नाही, ते कसं आहे, नवीन नवीन <clears throat> मी कधी गेलेलो नाही बरं का दादा. म्हणजे स्टेशनला गेलतो एकदा, तो एक पोरगं होतं माझ्यासोबत, तो मोबाईल सलग हातामध्ये घेऊन चालायचा आणि त्याच्या हातामध्ये मोबाईलच असायचा सलग आणि माझ्याकडं पण मोबाईल. मग त्यामुळं काही काही लोक म्हणायचे स्टेशनवर मोबाईल तुमचे ओढून घेतील, ओढून घेतील. तुम्हाला एक किस्सा सांगतो. नवीन नवीन होतो मी, एका मुलाने, माझ्यासोबतच्या मित्राने 500 रुपये दिले सुट्टे करायला. तो 500 रुपयेवाला गायब आणि सुट्टे पण गायब. एक घंटा वाट बघत बसलो त्यांची, एक तास. आणि तो समोरचा माणूस यायचं काम नाही. मी असं खात्री करून घेत असतो. त्याची गाडीची चाबी असली जवळ समजा, तर त्याच्या हातातली चाबी घ्यायची, त्याच्या पायावर पाय द्यायचं, गाडी जवळ राहायचं सुट्ट्या आणूस तर. तर तीन लोक आहे शिशीवरती, कमेंट करणार आहे भावानो पटापट. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, <clears throat> कारण की सपोर्टिंगची खूप गरज आहे. <laughs> असंही होतं मग स्टेशनचा किस्सा. जाऊ द्या मग, काय आहे का, जाऊ तिकडे.